खर्या अर्थाने आपलं सुख किंवा संपत्ती म्हणजे काय, जर कुणाला माहिती असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. तसेच काहीतरी छोटेसे अनुभवही येत गेल्यावर माणसाला ना की आपल्या शरीराची म्हणा किंवा आपल्या तब्येतीची काळजी ही खरंच वाटायला लागते. तर असंच एक मी वाचलेलं होतं की जेव्हा तुम्ही पोलीस, वकील किंवा हॉस्पिटल, डॉक्टर यांच्या झंझटीपासून अगदी दूर असताना तर खरंच ते सुख असतं किंवा हीच तुमची खरी संपत्ती असते. तर असं मला म्हणायचं आहे आणि हे खरंच आहे. नसेल तर जेवढं तुमच्याकडे पैसा असेल ना तर काही अर्थ नाही आहे. पैसा भरपूर आहे पण हॉस्पिटलच्या फेऱ्या, पैसा भरपूर आहे पण पोलीस, वकील ह्या गोष्टीपासून आपल्याला सुटका नसेल तर खरंच काहीच अर्थ नाही असं वाटतं. त्यामुळे आपल्या शरीरासाठी आपल्याला एक्सरसाइज, व्यायाम ही खरंच करायला हवं. पैसा सगळ्या गोष्टी पैशाने घेता येत नाही म्हणतात ना, तर तेच आहे. किंवा पैशाचं सोंगसुद्धा घेता येत नाही. हे दोन्ही बाजू मी ॲक्सेप्ट करत असते. म्हणून म्हणते की आजचा दिवस आहे सो आनंदात जगायचा आहे आणि आयुष्य एकदाच मिळतं, सो एन्जॉय एव्हरी मुमेंट. तर चला, ॲक्च्युली तर का बोलते तर हेही मी तुम्हाला सांगते. तर गेले चार ते पाच दिवस झाले आपले ब्लॉग्स वगैरे काहीच आलेले नाहीत. खूप जणांना प्रश्न पडला की अरे कुठे गेली ही. तर ॲक्च्युली मी लास्ट वीकमध्ये श्रीषाला गावाकडे सोडलेले होते आणि परत आले. आल्यावर ते आपल्या साहेबांचे मावशी, त्यांच्या नातसुना, नातू वगैरे सगळे आलेले होते. तर मावशींचा थोडंसं मेडिकल प्रॉब्लेम होता, सो त्यासाठी आम्हाला दवाखान्याच्या थोड्याशा दवाखान्याला जावं लागलं किंवा त्यांना ॲडमिटही करावं लागलं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीमुळे आपल्याला काही ब्लॉग्स वगैरे काहीच घेता आलेलं नाही आहे. सो चला, त्याही छान बरे आहेत आता, तेही गावाकडे आलेत. सो त्यांची तब्येत खूप छान झाली आता. सो आता ॲक्च्युली चाललेलं आहे कुठे तर तुम्हाला कळेलच. आता गावाकडचे जे आहेत त्यांना कळालंच असेल आतापर्यंत की हा एरिया कोणता आहे. तर आपण कुरुंदवाडपासून पास होतो आहे. आता कुरुंदवाड म्हटलं की त्याच्याजवळ कुठलं आहे तर आजकाल सगळ्यांना समजलंच असेल. सो खरंच खूप मला भारी वाटेल. एक छान मी दत्तांचं दर्शन घेऊन आपल्या ब्लॉगपर्यंत किंवा आपल्या ब्लॉग थ्रू सगळ्यांना दर्शन होईल. सो त्यासाठी मग म्हटलं की चला आपण छोटासा ब्लॉग घेऊन येऊ आपण. खूप दिवस झालं ब्लॉगही झालेला नाही आहे आणि मीही खूप दिवस झालं आलेले नाही आहे. जेव्हाही केव्हा गावाकडे यायचं विचार असताना तर तेव्हा विचार करते की जाता येता आपलं दत्तांचं दर्शन तरी घेऊ. सो हे नरसिंहवाडी क्षेत्र म्हणजे जे दत्तक्षेत्र कृष्णा आणि पंचगंगा नद्याच्या संगमावर हे वसलेलं आहे. आणि कुंभी, कासारी, तुळसी, सरस्वती आणि भोगावती या पाच पवित्र नद्या म्हणजेच ही पंचगंगा. तर हे नरसिंहवाडीचं एस टी स्टँड आहे. इथेच आपल्याला दर्शनसुद्धा मिळेल आपल्याला. त्याच्या पुढे गेल्यावर थोडंसं पार्किंग करू आणि मी तुम्हाला सगळ्याच गोष्टी इथे दाखवते. तर ॲक्च्युली पंचगंगा नदी आणि कृष्णा नदी, पंचगंगेचा इथे कृष्णाबरोबर संगम होतो आणि पुढे ती कर्नाटकात वाहत जाते. आणि तुम्हाला माहिती आहे का इथे ना की हे मंदिर ना की नदीकिनारीच आहे. त्यामुळे नदीकिनारीच मंदिर असल्यामुळे इथे जेव्हा महापूर येतं ना तेव्हा महापुराचे पाणी ना की पादुकांना इथे स्पर्श करते.
पादुकापर्यंत पाणी आल्यानंतर मात्र ही उत्सवमूर्ती हलवली जाते. दरवर्षी पूर जेव्हाही पूर येतो ना तर त्यावेळेला हे सिच्युएशन होतच असतं. त्यामुळे दरवर्षी पूर आल्यावर हे असं केलंच जातं. या ठिकाणी भाविकांची गर्दी बारा महिने असते. या ठिकाणी भाविकांसाठी भक्तिनिवाससुद्धा आहे, धर्मशाळा आहे, भक्तवात्सल्य प्रसादालय आहे. ह्या तर ॲक्च्युली आता आमच्याकडे तर सगळीकडे कसं बाहेरचे नरसोबावाडी म्हणतात ना, तर शॉर्ट फॉर्ममध्ये आम्ही नुसतं वाडी म्हटलं ना की सगळ्यांच्या लक्षात येतं की अरे हा नरसोबावाडी. तर ॲक्च्युली या वाडीतील दत्त मंदिराशी निगडीत अशी माहिती आहे की विजापूरच्या आदिलशहाने आपल्या मुलीची दृष्टी परत येण्यासाठी इथे प्रार्थना केली होती. मुलीची दृष्टी परत आल्यानंतर त्याने या मंदिराचे बांधकाम करून दिले. त्यामुळे या मंदिरास ना कळस नाही. आणि या दत्तात्रयावरती नरसिंह श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी या ठिकाणी बारा वर्षे वास्तव्य केले होते. अमरापूर हे नदीच्या प पैल तीरावर असलेले हे गाव आहे. तसं बघायला गेलं ना की प्रत्येक मंदिराचा काहीतरी इतिहास असतोच. त्यामुळे एवढं छोटीशीच माहिती मला होती, ते मी फक्त तुमच्याशी शेअर केलं. तर जाता जाता हे सगळ्या गोष्टी आपल्याला इथे मिळून जातात. छोटी मोठीसुद्धा शॉपिंगसुद्धा होते आणि एक एक गोष्टी एवढी इथे छान मिळते ना, तर नरसोबावाडीची पेढे म्हणा किंवा बासुंदी खरंच खूप छान असते. त्यामुळे हे प्रसिद्धच आहे. त्यामुळे मग विचार केला की आम्ही जाताना पेढे तरी घेऊन जावं. आता ऊन एवढं होतं त्यामुळे बासुंदी पिण्याची तरी काही इच्छाच नव्हती. त्यामुळे म्हटलं की पटकन आपण दर्शन घेऊ आणि जाऊ जातानाच. आणि आज ॲक्च्युली सॅटर्डे तरीही एवढी गर्दी का खरंच कळत नाही आहे, पण I think सगळ्यांना सुट्टी लागली असेल म्हणून एवढी गर्दी असेल असंही मला वाटतं. सो आम्ही एक दोन कामं होती ती केली आणि पटकन दर्शन घेऊन घरी जायचं. इथं ॲक्च्युली जेवणसुद्धा छान मिळतं, नाश्तासुद्धा खरंच खूप छान मिळते. लास्ट टाईम आम्ही एकदा आलेलो ना तर कुर्मापुरी आम्ही ऑर्डर केलेली होती, नाश्ता करून गेलेलो. सो कुर्मापुरी पण खरंच खूप भारी होतं. म्हणजे नाश्ता म्हणा किंवा बासुंदी खरंच इथं खूप छान मिळते. आणि हेच बासुंदी वगैरे किंवा पेढे म्हणा, ह्याचे खवे म्हणा की आपल्याकडे पुण्यातसुद्धा येत असतात.
काय झालं? किती केलं? एक किलो. कसं किलो आहे? किलो
आपला रेट वेगळा आहे.
हा
आपल्यासाठी रेट वेगळा आहे.
काय?
त्यांनी कमी देतात आपल्याला.
अच्छा. हा तू सांग की. हा हा
व्हिडिओ करतो. काय काय नाव?
पेढे छान आहे. हा
हा, लाईक करा मग.
हा
आणि काय करायचं?
विकते तुम्हाला ही थोडं.
विकते ती.
ते काय चालू देत नाही.
काय चालू देत नाही ती.
तिथे चप्पल काढलं ना? काढली की इथे. आज शनिवारची गर्दी काय ग श्रीषा? हं?
त्यांच्या तिथं बसते, तू वर बसते.
गर्दी आज कसं काय एवढं? एवढी गर्दी? तिकडे जायचं कसं आपण? चल ग. ए पिलू, पायऱ्या असं हे येतं, त्यामुळे बरोबर व्यवस्थित चल.
इकडे
हं. कुठे कुठे फिश? हं, जा जा, गच्च पकड.
इकडे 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 इकडे.
हा
थांब थांब थांब,
हा हा,
वर जरा मी पाहिजे ते. हा, आता दिसते का?
भिजतंय जराच, हे कर. हा,
इकडे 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 उचकडलं
त्यांच्या तिथं नाही
बरं, तिथं नंबरात थांब.
तिकडच्या बाजूला दर्शन नाही का? ए तिथं वर जाईल ना.
पाच ते दहा मिनिटात येते. एक नंबर रांगेत जाऊ दे. कोण नाही तोपर्यंत जाऊ, मी लावून येतो, जाऊ.
ए श्रीषा, तू ये इकडं. चल की लवकर पड, मी लावते. चल तिथं पहिला रांगेत.
गर्दी खूप होती. ॲक्च्युली तीन क्यू आहे त्यामध्ये, त्यामुळे तुम्ही मुख्य दर्शन घेऊ शकता, मुखदर्शन घेऊ शकता किंवा बाहेरून जरी दर्शन घेतलं ना तरीही तुम्हाला मूर्ती दिसतेच दिसते. सो अशा पद्धतीने आम्ही मुख्य दर्शन घेण्यासाठी आम्ही रांगेत राहिलेलो आहे. सो एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आमचा नंबर आलेला आहे. सो पण तिथे व्हिडिओ आणि फोटो वगैरे अलाउड नव्हतं, त्यामुळे मला ते काही घेता आलेलं नाही आहे. सो नंतर ना बाहेरनं मी घेते, तुम्हाला दाखवतेच मी.
<laughs> काय बघायलास? कुकू. काय चैनी घेणार आहे? हम्म, चला, एकच घेणार आहे माझं पिल्लू. जगद्गुरु अवधूत दिगंबर. किती छान आहे ना ग हे. बासुंदी पिण्यास व पार्सल मिळेल. काय कसं दिली ती? चारशे रुपये किलो. स्वस्त दिली की मग.
तुझं विचार करू.
हा, कसे आहे? अच्छा.
म्हटलं किती? चारशे ऐंशी मध्ये, चारशे ऐंशी म्हणत होते.
छान दर्शन झालं. मग म्हटलं की चला आता फोटो तरी का आपण सोडायचा, त्यामुळे छोटे मोठे मी फोटोसुद्धा काढले. आणि ब्लॉग कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. छोटासाच घेऊन आलेला आहे, खूप धावपळी झालेली होती. सो परत पुण्यालाही आपल्याला संध्याकाळी जायचं आहे. सो भेटूच आपण आता पुण्यामध्ये गेल्यावरती. सो ब्लॉग कसा झाला तर नक्की मला सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. And lots of love from नाईकांची सोनाली. Bye bye, take care, काळजी घ्या.